महाविकास आघाडीचा उमेदवार चांगल्या मतांनी निवडून आणू असं करमळ्याचे माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी म्हटलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये काम पाहणारे करमळा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी माळशिरस येथील ऍडव्होकेट आकाश पाटील यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली दरम्यान माढा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळणार असून माळशिरस आणि करमळा तालुक्यासह संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात सर्व युवक मित्रांना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली माढा लोकसभेचा उमेदवार जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार अशी चर्चा अॅडव्होकेट आकाश पाटील यांच्यासोबत करण्यात आली अशी माहिती माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी दिली आता जी तुमची काय भूमिका आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहोत मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मी सध्या काम करत आहे आत आता बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारला प्रेरित होऊन तसेच उद्धव साहेबांचेही विचारला प्रेरित होऊन मी बऱ्यापैकी समाजामध्ये कार्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या विचाराची गरमी करत आहे आता आपण बघत आहात की उर्दू साहेब सुद्धा भाजपचे जे काय करून होत आहेत जे काय पक्षपाती पण होत आहेत की प्रशासनावरती कुठलाच अंकुश नाहीये कसं ही हम की पहिल्यांदा एक मोगाईच्या पद्धतीनं वाटचाल चालू आहे कुमशाच्या पद्धतीने चालू आहे असं माझंच म्हणणं मन, म्हणणं नाहीये किंवा काय उद्धव साहेबच नाही तसं पूर्ण देशाचाच अनुभव आहे आणि देश बघत आहे कारण आपण टी व्हीच्या न्यूजवर सुद्धा पाहत आहोत की प्रत्येक वेळेस की भाजपच्या या ठिकाणी असं असं झालं आहे तुमचं शेतकरी आंदोलन असेल त्यांच्या आंदोलनावरती गाडी घालणं किंवा अशा अनेक प्रकारचे म्हणजे असं एक कोणचा असा हायलाईट मुद्दा नाहीये तर हे एखादं मोठं हजार पाणी पुस्तकच भरणं एवढं त्यांचे काही कारणामे आहेत तर त्याच्या अनुषंगाने आपल्या ह्या माडा मतदारसंघामध्ये तो तरीचा उमेदवार विजय होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटत बरं आता धनिशेल पाटील जे त्यांनी प्रवेश केला कोणी दरिशील पाटलांनी तुम्ही आता शिवरत्न बंगल्यावर गेलता त्याच्यावर काय चर्चा झाली तुमची आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहे मोहिते जे आमचे जुने गुन्हा निर्बंध आहेत विजयदादा आमचे सध्या ठिकाणी आहेत आम्ही त्यांचा मान सन्मान पहिल्यापासून आलो आहोत आमचे नेते आहेत आणि त्यांच्याच घराण्यात घराचा एक व्यक्ती त्यांचा प्रतिनिधी आज माळा मतदारसंघातून उभा राहण्याचा राहत आहे तर त्यांच्यासाठी पळणं आणि त्यांना जास्त मदत की देणं आणि निवडून आणणं हे आमचं परम कर्तव्य आहे असं मी या ठिकाणी सांगतो आणि विजय जाधव राहिले होते त्यावेळेसुद्धा फक्त <laughs> आम्हीच त्यांच्यासाठी पळालो होतो बाकी ती त्यांना माहिती आहे की दोन हजार चौदाच इलेक्शन इतर गटांनी त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने काम केलं आणि कसा त्रास दिला तुम्ही आता सदा राहिले तर तुम्ही तुमच्या करमाऱ्यातनं कितीच लीड द्या चाल बघा आता <coughs> महाविकास आघाडी आहे महाविकास आघाडीमध्ये म्हणजे हिंदू मुस्लिम आणि दलित बांधव हे तिन्ही समाज भाजपच्या बाबतीत त्यांची ॲग्रेसिव्ह भूमिका आहे त्यांच्या विरोधामध्ये आणि निगेटिव्हिटी पूर्ण समाजामध्ये पसरलेली आहे आणि तुम्ही पाहताय मराठा क्रांती मोर्चा सुद्धा मराठा आरक्षणावर सुद्धा भाजपकडनं काय त्रास झाला काय शब्द दिले आणि समाजाच्या प्रत्येक व्यक्तीची किती खेळसांड केली आणि किती त्याला त्रास भोगावा लागला म्हणजे मराठवाडापासून ते मुंबईपासून चालत जाण्यापासून असं पोलिसांनी गुन्हे नोंदवण्याकर खोटे गुन्हे नोंदवण्यापासून असं अनेक लोकांनी त्रास केला आहे त्याचप्रकारे तुम्हाला सांगतो भीमा कोरेगावच्या झालेल्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच प्रकार घडलेला आहे मग हे म्हणजे शिवविचारी लोक असते भीमविचारी लोक असते या सर्व लोकांचा त्यांच्यावरती रोष आहे आणि तसं पाहायला गेलं तर जे काय आता नवीन लागलेले जे कर्मचारी आहे दोन हजार सहा पाच नंतरचे ज्यांना पेन्शन मध्ये पेन्शन योजनेमध्ये बसवलं नाही मध्ये झालेल्या ना आंदोलनामध्ये सुद्धा त्यांना शब्द देऊन <coughs> तो शब्द पाळत नाही हे सर्व ज्या गोष्टीचा जर आपण आराखडा घेतला का तर या आराखड्यामध्ये शंभर टक्के आपण आमच्या तालुक्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत आपण मदत घेऊ कारण की प्रत्येक समाजाची तीव्रतेची नाराजगी सांगितली तुम्हाला हे काय थोडी नाही व्हिडिओमध्ये आपण छायाचित्रामध्ये पेपरमध्ये बघितलं की नव्याण्णव टक्के लोकांचा सहभाग होता तुमच्या ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये मोर्चामध्ये मग ह्या लोकांचे मतं शंभर टक्के काम करून हे ऐंशी ते नव्वद टक्क्याचा लीड गाठेल असं मला ह्या ठिकाणी विश्वास आहे आणि जर समजा लीडमध्ये जर जास्त झालं तर मशिनीमध्येच काहीतरी बिघड आहे असं या ठिकाणी मी सांगू शकतो प्रतिनिधी हेमंत उराडे न्यूज टुडे ट्वेंटी फोर सोलापूर